M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
शासनाने अ, दाखले द्यावेत तात्काळ, त्यासाठी आज अ, उप- आमरण उपोषणाचा तिसरा दिवस आहे. त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगू शकाल संजय भाऊ?
सगळ्यात अगोदर तुमच्या न्यूज चॅनलचा धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी तीस करोड भटक्यामुक्त जाती जनजाती समाजाचे दखल घेतली, त्याबद्दल धन्यवाद. या देशामध्ये तीस करोड लोक असे आहेत की जे लँडलेस आहे, होमलेस आहे, त्यांच्याकडे राहायला घर नाही, मरायला स्मशानभूमी नाही. आमच्या विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाचा जन्म कधी कधी नाले किनारी, कधी फुटपाथवर, पालखी झोपडीवर झाला. आमचे जन्माचेच पुरावे नाही तर जन्म दाखला दिला नाही आणि जन्म दाखला नाही तर जातीचा दाखला, आरक्षण योजना, नोकऱ्या आमच्या लोकांना भेटत नाही. लँडलेस आहे, होमलेस आहे, राहायला घर नाही, मरायला स्मशान, कसं जगायचं? हा खूप मोठा प्रश्न आहे. त्यामुळं आज इथं पाच हजार भटक्यामुक्त समाज एकत्र झालेला आहे. यांची एकच मागणी आहे की जिल्ह्यामध्ये दोन लाख भटक्यामुक्त समाज आहे सांगली जिल्ह्यामध्ये, त्यांना तात्काळ जागेवर जातीचे दाखले आणि जात पडताळणी करून द्यावी. महाराष्ट्र सरकारने ऐंशी लाख लोक अशी महाराष्ट्रात आहेत की ज्यांचे जातीचे दाखले, जात पडताळणी नाही. तिथे जिथं हा वस्ती आहे तिथे प्रशासनाला पाठवा आणि जागेवर जातीचे दाखले द्या. जोपर्यंत त्यांना जातीचे दाखले देणार नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण सोडणार नाही. आज जलत्याग, अन्नत्याग, आमरण उपोषणाचा हा तिसरा दिवस. मला जर काय झालं तर तीस करोड भटक्यामुक्त समाज रस्त्यावर येईल आणि संसदेवर करोडो लोक लावून आंदोलन करेल. त्यामुळे आमच्या शासनाला विनंती आहे की एवढ्या फायली आम्ही जमा केलेल्या आहेत, हे वीस हजार फायली आहेत, यावे सँक्शन करावं आणि लवकरात लवकर जातीचे दाखले द्यावं. मी काय तुम्हाला दुसरं काय मागत नाही, मुख्यमंत्री पद मागत नाही, प्रधानमंत्री पद मागत नाही, मी जातीचे दाखले मागतो. त्या कारणाने लोकशाहीचे पहिला पायरी. दुसरा दिवस आमरण उपोषणाचा. अजून एकही आमदार, खासदार, इथे पालकमंत्री आमची दखल घेत नाही. जर तुम्हाला जर आमची दखल घेता येत नाही, आता ध्यानात ठेवा, विधानसभा आलेला आहे, करोडो लोक माझ्या पाठीशी आहेत, मग ते कसे वोट करतील तुम्हाला मी बघतो. कोणीच तुम्हाला वोट करणार नाही, कारण की आमचा मुद्दा खूप इम्पॉर्टंट मुद्दा आहे. त्यामुळं महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यातल्या सगळ्या आमदारांना मी समाज सांगतो की आमचे प्रश्न विधानसभामध्ये ठेवा. तुम्ही जर आमचे विधानसभामध्ये प्रश्न नाही ठेवले तर तुमच्या प्रत्येक मतदारसंघामध्ये माझे दहा दहा वीस वीस हजार लोक आहेत, ते दहा दहा वीस वीस हजार लोक तुमच्या घराच्या बाहेर बसून आमदार करेल, आंदोलन करेल, ध्यानात ठेवा. त्यामुळे जातीचे दाखले भेटावं ही माझी नम्र विनंती आहे. की लोकशाहीला, संविधानाला मानणारा माणूस आहे, त्यामुळं आमची मागण्या मुख्यमंत्र्यांनी लवकरात लवकर पूर्ण करावं. तुम्ही कोणत्या कोणाच्या विरोधात नाही, आंदोलन कोणाच्याच विरोधात नाही. मला आमचे जातीचे दाखले भेटावं, आम्ही इथून आम्हाला उपोषण सोडायला तयार आहे. त्यामुळे पालकमंत्र्यांनी थोडंसं लक्ष द्यावं आणि जातीचे दाखले आमच्या हातात द्यावं. त्यांना तेव्हाच आम्ही आम्हाला उपोषण नाही सोडणार. आम्ही मेलो तरी काय प्रॉब्लेम नाही.
आतापर्यंत प्रशासनाचे काय लोक आणि लो- लोकप्रतिनिधी आलेत का आपल्याकडे?
प्रशासनाचं लोकप्रतिनिधी नाही आले, प्रशासन नाही आलं. प्रशासनाचे एक लेटर आले कलेक्टरांचं, त्यांनी आदेश दिले तहसीलदारांना, बस तेवढं एक लेटर आलं, अंमलबजावणी काहीच नाही. कलेक्टर स्वतः इथे स्पॉटवर आले नाही. तुम्ही बघू शकता इथे पाच हजार लोक आहेत, त्यांच्याकडे इथं बाथरूमची सुविधा नाही, पाण्याची इथं सुविधा नाही. तुम्ही बघू शकता मला तीन दिवसापासून मी इथं काल रात्री चक्कर येऊन पडलो, एकही वैद्यकीय अधिकारी इथं आला नाही, वैद्यकीय तपासणी केली नाही. म्हणजे काय चालू आहे? प्रशासन काय लक्ष देणार आहे का नाही?
राज्य महा- महा- मार्ग आम्ही बंद करू. हा लय मोठा प्रश्न निर्माण होत आहे. समाजाचा दृढ संकल्प बसलेला आहे. जोपर्यंत जातीचे दाखले भेटत नाही, जात पडताळणी भेटत नाही, तोपर्यंत इथून उठणार नाही.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी M S Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.